अध्याय पंधरावा आद्य शंकराचार्य व मंडन मिश्र कथा हे शिवशंकर तुझा महिमा अगाध आहे तुझ्या सत्तेने विश्वाचे का सर्व कार्य सुरू होते झाडाचे पान देखील तुझ्या सत्तेने हलत असते तुला जे मनोभावे शरण येतात त्यांचा संसार सुखाचा होतो महर्षी व्यासाने स्कंदपूर्णात जे वर्णन केले आहे ते शिववर्णन चौदा सा अध्याय सांगितले आता आणखीन एक कथा तुम्हाला सांगणार आहे आपण शंकर जर आपणा शंकर जर प्रसन्न झाले तर सर्व आपले सर्व मनोरथ पूर्ण होतील शंकरांसारखा वरदाता या त्रिभुवनात दुसरा कोणीही दिसत नाही मनात कपट ठेवून देखील कोणी तुझी भक्ती केली तरी तू त्याला वरदान देतोस असा तू भक्तांचा कल्याणकारी आहेस नकळत कोणाच्या हातून जरी भक्ती झाली तरी तू त्याच्यावर कृपा करतोस ज्यावेळी युगाचा प्रारंभ झाला त्यावेळी परब्रह्माच्या आज्ञेने ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली सृष्टीतील प्राणीमात्रांनी आनंदाने कसे जगावे यांच्या मार्गदर्शनासाठी ऋग्वेद यजुर्वेद सामवेद वा अथर्ववेद यांची रचना केली वेदांचा अर्थ ताबडतोब लोकांना समजू शकणार नाही म्हणून तपस्वी सदाचारी अशा ऋषी मुनींच्या स्मृती पुराणे अशा ग्रंथांची रचना करून घेतली पृथ्वीवर कलियुगाच्या वेळी मानव मंदबुद्धीचे निर्माण होतील वेदांचा अर्थ कोणाला कोण शिकोणी शोधणार नाही त्यामुळे सर्वत्र अज्ञानाचा अंधकार पसरेल याची जाणीव नारायणांना प्रथमापासून असल्यामुळे सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणासाठी महर्षी प्र अवतार प्रकट केला त्यांनी एका वेदाचे चार भाग निर्माण केले ब्रह्मसूत्रांनी रचना केली त्यांनी महाभारतासारखा अलौकिक ग्रंथ निर्माण केला तसेच अनेक पुराणांची रचना केली त्यातील भागवत पुराण हा ग्रंथ तर ज्ञानाोत्तर भक्तीचे वर्णन करणारा आहे या ग्रंथाचे श्रवणाने पठणाने प्रभूशी एक कृप्ता प्राप्त होते या ग्रंथामुळे लोकांना जीवनाचा मार्ग समजू लागला परंतु कलीच्या प्रभावामुळे स्तुतीवर संकटे निर्माण होऊ लागले आणि लोकांना जीवनाचा खरा मार्ग सापडे नासा झाला पूर्वी मंडन मिश्र नावाचा एक साधू होता तो फार विद्वान होता त्याला त्याने अनेक शस्त्रांचा सखोल अभ्यास केला होता त्या त्याने अनेक प्रकारचे अनुष्ठाने करून अगदीतून अनेक वस्तू प्रकट करण्याची कला प्राप्त केली होती मोठमोठ्या शास्त्री पंडितांना मंडन मिश्राचा धाक वाटत असे त्यामुळे त्याच्याबरोबर वादविवाद करावयास कोणी पुढे येत नव्हते स्वतः नवीन विचाराचे भी शस्त्रे निर्माण करून मंडन मिश्र सर्वांना निरुत्तर करत असत त्यामुळे त्यांचा प्रसार झाला आणि लोक त्यांना मानू लागले त्यांच्या पाठीशी लागले वेद वेदापेक्षा मी निर्माण केलेला मार्ग अधिक बरोबर असे मंडन मिश्र सांगत असे त्याने आपल्या शास्त्राचे महत्त्व समाजात खूपच वाढले स सर्वजण त्याच्या विचाराच्या प्रभावाखाली येऊ लागले ईश्वराच्या अस्तित्वापेक्षा त्याने अहिंसेच्या प्र प्रचाराला प्राधान्य दिले त्यामुळे अनेक लोक त्याच्याकडे आकर्षित झाले मंडन मिश्राने स्वतः साधना केल्यामुळे सरस्वती देवी त्याला प्रसन्न झाली तो जे बोलेल ते सत्य होते परंतु मंडन मिश्रांचे स्वतःचे आचरण धर्माच्या विरुद्ध होते त्याला आपल्या ज्ञानाचा अतिशय गर्व झाला होता आपले दुराचरण तो कोणाला सांगत नसे पृथ्वीवरील मानव आणि इतर प्राणी दुःखात आहेत हे भगवान शंकरांना कैलास पर्वतावर कळाले वेदातील मूलभूत तत्व ज्ञानाचा लोप होत आहे हे त्यांनी जाणले आता आपणच अवतार घेऊन पृथ्वीवरील लोकांना जीवनाचा खरा मार्ग दाखवला पाहिजे असे शंकरांनी ठरवले महादेवाने पृथ्वीवर पुन्हा जन्म घेण्याचे निश्चित केले पृथ्वी पृथ्वीवर एक ब्राह्मण कुडाळ जन्म घेतला धर्तीवर सारे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले सुगंधयुक्त वारा सर्वत्र वाहू लागला विहिरी तलाव इत्यादींचे पाणी अगदी शुद्ध झाले पृथ्वीवर निनिराळ्या प्रकारची शुभचिन्हे निर्माण झाली ऋषी मुनी मुलींना उतार करायची जाणीव झाली ते विपराच्या घरी आले आणि मुलाचे नाव शंकर शंकराचार्य असे ठेवले शम म्हणजे कल्याण आणि लोकांचे कल्याण करणारा असा शंकर या शब्दाचा अर्थ होतो शंकराचार्यांची शास्त्रशुद्ध पद्धतीने मुंज झाली बाळपणापासून तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाला सुरुवात झाली आणि ग्रंथांचे सखोल अध्ययन झाले गृहष्ठ आश्रमाचा स्वीकार न करता कर। त्यांनी संन्याशी आश्रमाचा स्वीकार केला धर्माचा प्रचार करून ते फिरू लागले लो वे लोकातील वेद लोकांना वेदांतामधील प्रमुख सूत्रे सांगून ते त्यांचा प्रचार करू लागले काही ठिकाणी शंकराचार्यांना अपमान सोसावा लागला लोकांच्या मनात वेगवेगळ्या प्रकारचे धर्माचे विचार होते एके दिवशी एका गावातून शंकराचार्य चालले होते ती कासाराची गल्ली होती शंकराचार्य भिक्षेसाठी डारे आले तेव्हा कासार म्हणाले काचा रसकडे ठेवला आहे तो, तो वाढू का शंकराचार्य म्हणाले काही हरकत नाही दोन्ही हंजीत शंकराचार्यांनी कासारस घेतला आणि तो पिऊन दाखवला हे सर्व हे दृश्य पाहून सर्व कासार लोक आश्चर्यचकित झाले हे कोणीतरी अलौकिक पुरुष आहेत हे त्यांनी ओळखले त्यांनी शंकराचार्यांचे पाय धरले शंकराचार्य फिरत फिरत मंडल मिश्रांकडे आले त्यांनी मंडल मिश्रांना निरोप पाठवला की आपल्याशी वादविवाद करण्याची इच्छा आहे तरी आपण विवादविवाद करावयास यावे जर वादविवादात तुम्ही आमचा पराभव केला तर आम्ही तुमच्या धर्माची प्रमुख सूत्रे समजावून घेऊ आणि जर आम्ही जिंकलो तर आपणास पुरातन काळापासून चालत आलेल्या वैदिक धर्माचा अभ्यास करावयास हवा शंकराचार्यांचा निरोप ऐकून मंडल मिश्रांना अधिकच गर्व झाला ते म्हणाले आज परत मायाकडे अनेक पंडित येऊन गेले आणि मी त्यांचा सहज पराजय केला त्याको नवीन कोण संन्यासी आला आहे मंडल मिश्रांनी सरस्वतीचे ध्यान केले पूजा केली आणि ते शंकराचार्यांकडे आले दोन्ही तेजस्वी दोन तेजस्वी पंडित एकमेकांसमोर बसले दोघे आपापल्या क्षेत्रात महान होते या दोन महापंडितांचे विचार ऐकण्यासाठी गावातील सर्व लोक जमा झाले त्या आज त्यांना अनेक गोष्टी ऐकाव्यास मिळणार होत्या मंडन मिश्राने पडद्याच्या आड सरस्वतीची स्थापना केली मंडन मिश्राने ऋग्वेदाला प्रारंभ केला संपूर्ण संहिता त्यांच्या मुखातून प्रकट झाली सरस्वती सरस्वतीच बोलत होती त्यानंतर ऋग्वेद संहिता मंडन मिश्रांच्या मुखातून प्रगट झाली शंकराचार्यांनी मध्येच शंका विचारली आता मागील संहिता पुन्हा म्हणणे सरस्वतीला शक्य नव्हते त्यामुळे मंडन मिश्र शांत बसले शंकराचार्यांनी पुन्हा प्रश्न केला आपण गप्प का बसला माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावे शंकराचार्यांनी एकच प्रश्न मंडन मिश्रांना तीन चार वेळा विचारला वे परंतु त्यांना काही उत्तर देता आल्या नाही त्यावेळी शंकराचार्यांनी उठून समोरचा पडदा दूर केला त्यावेळी त्या मध्य गटातून बाहेर तोंड काढलेली सरस्वती दिसली शंकराचार्यांना राग आला त्यांनी हातातील काठी त्या घटावर मारून तो गट फोडून टाकला ते म्हणाले या मंडन मिश्राला सहकार्य करून तो अधर्म वाढवत आहेस हे तुझे वर्तन योग्य नाही त्यानंतर सरस्वती गुप्त झाली मंडन मिश्रांनी आचार्याचे पाय धरले शंकराचार्यांनी ग्रामदेवताची पुन्हा प्रतिष्ठापना केली शंकराचार्यांनी सांगितल्याप्रमाणे धर्मा सांगितल्या सांगितलेल्या धर्माप्रमाणे सर्वजण आचरण करू लागले विश्वाची निर्मिती ही शून्यातून झाली नसून ती सतत्वातून झाली आहे त्या परब्रह्माचे स्वरूप सच्चित आनंद रूप आहे विश्वाच्या मागे शून्य जर अभाव रूप असते तर त्यातून भाव निर्माण झाला नसता विश्वातील सर्व प्रकारच्या जाणीवेचा सूत्रधार परमात्मा आहे सर्व कलविदम ब्रह्म या वेदांताचा अंतिम सिद्धांत आहे या संपूर्ण विश्वाला परमश्रत्तेने एक अंशाने धारण केले आहे आणि त्याच्या पलीकडे तो अपाट आहे अनंत आहे त्याला शरण जाऊन त्यांची कृपा प्राप्त करून आपल्या जीवनाची वाटचाल करावी जीव हा परब्रह्म आहे या अद्वै त्याच्या तत्त्वज्ञानाचा मानवाने सदैव विचार केला आहे अनेक प्रकारच्या साधना आहेत त्याला ज्याला जसे व्हावेल तशी त्याने साधना करावे परंतु साध्य मात्र एकच सा आहे त्या अंतिम साध्याला पूर्णपणाने पूर्ण रूपाने जाणावे ज्ञान प्राप्त झाले तरी ज्ञानाचे रूपांतर भक्तीत व्हावे भक्ती आणि प्रेमासाठी हे विश्व निर्माण झाले आहे ही तर प्रभूचीच इच्छा आहे अंतकरणातील सर्व प्रकारचे दोष घालून अंतकरणात निस्वार्थ प्रेम भरावे आणि विश्वाच्या कला कणाकणावर प्रेम करावे अशा प्रकारे शंकराचार्यांनी प्रचार केला कलियुगामध्ये या गुरूचा लाभ होत नाही त्यामुळे त्यांच्या मंत्र गुरुमंत्राचा प्रभाव पडत नाही खोटे गुरु मंत्र मंत्र सिद्धी यांच्या मागे लागून लोकांकडून द्रव्याची इच्छा करतात त्यामुळे शिष्यांनाही त्यांचा काही लाभ होत नाही कृतयुग युगामध्ये मा मानुष्याच्या अस्थिंमध्ये मा प्राण होता त्यामुळे तपस्वी ऋषी आपल्या गळून जमिनीपर्यंत पडेपर्यंत साधना करत सा, असत गळून पडले की प्राण जात असे त्रेता त्वचामध्ये प्राण होता त्वचा गळून पडली की प्राण जात असे व्वापार युगामध्ये नाडीपर्यंत प्राण आला म्हणजे नाडी थांबली की प्राण गेला असे समजत पुरातन काली मानवाला खूप आयुष्य होते त्यामुळे त्यांनी साधनाही खूप केली कलियुगामध्ये अन्नमय प्राणी झाला आहे अन्न मिळाले नाही तर प्राण जातो आजचा दिवस गेला तर उद्या कसे होईल याची सतत काळजी लागत असते श्रीधर स्वामी सांगतात जे पंचाक्षरी मंत्र पूर्वीच्या अध्यायात्राशार्य राजाला भद्रायूला किंवा सुमती राणीला सांगितले तेच मंत्र सर्व लोकांना सांगितले आहेत सर्वांनी शिवलीला अमृत नियमितपणे श्रवण करावे प्रपंचामध्ये आपण जसे नेहमी सावध आणि मग्न असतो तसे शिवाचे भजन करावे त्यामुळे सर्वांचा प्रपंच आनंदरूप होईल भगवान शंकरांनी शंकराचार्यांचे रूप घेऊन कलियुगात अवतार धारण केला धर्माचा प्रसार केला शिवाचे स्मरण केले नाही तर पुनरपी जननम पुनरपी मरणम या चक्रात परत फिरावे लागते या जन्मवर्णाच्या चक्रातून सुटण्यासाठी शंकरांचे पाय धरावेत परमश्रद्धेने शिवलीला अमृत पठण करावे मनात कोणत्याही प्रकारचा विकल्प ठेवू नये या शिवलीला अमृताच्या श्रवणाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात भगवान शंकरच आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात हे त्रिवार सत्य आहे इति श्री श्री शिवलीला अमृत कथासार संपन्न ओम नम शिवाय